पण
मगाशी तुम्ही एक नोकरीचा उल्लेख केला, कोणती नोकरी होती?
हो हो आर्म फोर्सेस मेडिकल कॉलेजमध्ये मी माळी काम केलं, अकरा वर्ष माळी काम केलं. <laughs>
बागबगीचा.
हो, बाग बगीचा.
पण त्यासाठी काही पूर्व शिक्षण वगैरे?
हो, मग मी शिक्षण त्याचा एक डिप्लोमा इथं माळी कामाचा इथं ह्याला चालतो गणेश खिंडला.
बर.
तर त्यावेळेला आम्ही पहिले विद्यार्थी त्याचे, नुकताच सुरू झाला होता आणि मी ते शिकलो होतो.
पण मग इकडंच जावं असं तुम्हाला काय पहिल्यापासून ओढ काय?
नाही, त्याचं कारण घरामध्ये वातावरण होतं, शेती होती, हे करावं आणि शेतीमध्ये थोडंसं काम करावं. माझ्या आजीची शेती होती, जी आजी मी सावित्रीबाईंनी पणजी खरं ती माझ्या आजीची आई, तर सावित्रीबाईंनी तिला शिकवलं हो त्या काळामध्ये.
हं. सावित्रीबाई फुल्यांनी त्यांना शिकवलं.
हो, सावित्रीबाईंनी. तर ती तिचं शेत होतं छोटंसं, खंडानी होतं ते, परंतु मग तिथं काहीतरी करावं अशी माझी इच्छा होती.
मग अशी तुम्ही किती अकरा वर्ष?
हा, मा माळीकाम केलं मी त्या आर्म फोर्सेस मेडिकल कॉलेज. ते जे कॉलेज आज दिसतं रेसकोर्सच्या समोर होतं, तर सगळा बाग बगीचा मी केलेला आहे, झाडं बिडं सगळी ती मी लावली आहेत.
हो हो.
<laughs>